नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ चोपन्नपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रु फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा अठ्ठेचाळीस ते आठ चोपन्नपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, घरातील पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम काय आहेत ते आपण आता पाहूया. एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्त सूर्योदयाच्या दोन तास आधी त्यानंतर नित्याची पूजा देवपूजा करावी. दोन, उपवासाचे इच्छित फल मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फलाहार करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. तीन, महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्याची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला.
नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर महा शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावे. उभा राहून पूजा करू नये. मातीच्या पणतीत आवर्जून दिवा लावावा, पण तीही आपण स्वतः न्यावी. बेलपान हे पालथे वाहावे. त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असे बेलपान वाहावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते धुवून ते परत आपण शिवपिंडीवर वाहू शकतो. चार. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका. पाच. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात. सहा. व्रताच्या दिवशी झोपू नये. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. सात. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात, पण काही फराळ करूनच करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. आठ. जर फराळ करून र व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. नऊ. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. दहा. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. अकरा. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा क पूजा मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फल दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. बारा. अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध, पंचामृत देखील अर्पण करू शकता.
बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये व बेलपान अगोदर तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकता. तेरा. धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरे मुकुट, फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट हे फळ खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले अर्पण शिवपिंडीला वाहू आपण शिवपिंडीला वाहू शकता. चौदा. पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. पंधरा. शिवलिंगाला सिंदूर, कुमकुम म्हणजेच कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीचे फूल, चाफ्याची फुले ही शापित फुले ठा टाळावीत. बेलाचे पान तुटलेले, दोन पाने असलेले अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाची फुले, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. सोळा. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. सतरा. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. अठरा. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध, दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याच्या तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचा नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या चालतो. महादेवाची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालतो. फक्त महादेवाची एकट्याची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावा. एकोणीस. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील तर त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. वीस. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ती विषम संख्यामध्ये अर्पण करावी, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीने.
एकवीस. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी, सूतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. बावीस. गर्भवती स्त्रियांनी जर त्याची इच्छा असेल त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावे. तेवीस. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्र जाप केला तरी देखील चालेल. चोवीस. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान ते बेलपान तीन दलाचे असले पाहिजे. दोन किंवा एक दलाचा पान अर्पण करू नये. म्हणजेच तीन पाकळ्या असलेले पान बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग पान तोडावेत. बेल पान जळलेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. पंचवीस. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप म्हणावा. सव्वीस. जर गुरुने मंत्र दिला असेल तरच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, नाहीतर ओम सदा शिवाय नमः या मंत्राचा जप करावा. सत्तावीस. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. अठ्ठावीस. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. एकोणतीस. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आधीच म्हणजे आदल्या दिवशीच धुवावे. तीस. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वती मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. महाशिवरात्री व्रताची महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. एकतीस. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडी बत्तीस. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसार करावे. त्यानंतर पूजा करून किंवा आणि धूप लावा. तेहतीस. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये, त्याऐवजी चंदनाचा तिलकाला प्राधान्य द्यावे. चौतीस. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. पस्तीस. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. छत्तीस. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारखी आरोग्य विषयक समस्या असलेल्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरचा सल्ला घ्यावा. सदतीस. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. आणि सर्वांना मा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे महाशिवरात्रीला महिलांनी, पुरुषांनी व सर्वांनीच हे महाशिवरात्रीचे नियम पाळा. तुम्हाला नक्की महादेव प्रसन्न होतील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.